जय हनुमान जय श्रीराम गणेश उत्सव मंडळ व अनलोम यांच्या सहकार्यानं तसंच मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष अनुगामी लोकराज्य महाअभियान यांच्या समन्वयानं मौजे वागदरी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. वागदरी येथील श्री हनुमान मंदिर चावडी येथे झालेल्या शिबिरात विविध आजारांची तपासणी करण्यात आली. यावेळी 150 नागरिकांची तपासणी तर 10 जणांनी स्वेच्छेने रक्तदान केले. शिबिराचे उद्घाटन मल्लीनाथ शेळके, प्रदीप जगताप, शिवानंद घोळसगाव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. जिल्हा समन्वयक पांडुरंग शिंदे यांनी मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत उपलब्ध उपचार योजनांची माहिती दिली व ग्रामीण भागातील रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते व आशा वर्कर्स यांनी परिश्रम घेतला.